देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक आणि चुकीचे बेताल वक्तव्य केल्यासंदर्भात सोयगाव या ठिकाणी रिपब्लिकन सेनातर्फे अमित शाह यांच्या प्रतिमेची तिरडी काढून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तसेच अमित शाह यांच्या प्रतिमेचे दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सोयगाव या ठिकाणी रिपब्लिकन सेनातर्फे जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत करण्यात आली. या आंदोलनाद्वारे अमित शाह यांच्या प्रतिमेची तिरडी काढून प्रतिमेला जोडे मारून प्रतिमेचे दहन करून निषेध करण्यात आला. त्यानंतर हे आंदोलन तहसील कार्यालयावर धडकले आणि त्या ठिकाणी अमित शाह यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी तसेच आंबेडकरवादी विचार समूहाच्या आंदोलकांनी तहसीलदार मनीषा मेने यांच्याकडे निवेदन दिले. महामानव महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करून बाबासाहेबांचा अवमान केल्याबद्दल सर्वच आंबेडकरी समूहाच्या धार्मिक भावना दुखावल्या असल्याचे सांगण्यात आले. तसेच अमित शाह यांचे गृहमंत्रीपद तात्काळ काढून घेण्यात यावे आणि त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे सोयगाव तहसीलदार यांच्या माध्यमातून देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. या आंदोलनादरम्यान सोयगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन आरेकर आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त दिला होता.
हा कट्टर RSSचा भामटा, हा याच्या मागचा नराधम कोण असेल तर हा भाडकाऊ देवेंद्र फडणवीस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना सांगणारा हा भाडकाऊ आहे, असं मी जाहीर वक्तव्य करून बोलतोय. कारण की हा भाडकाऊ याला हा ब्राह्मणवादी आहे, याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालत नाही, याला चालत नाही. हा भारतीय संविधानानुसार याला संविधान याला केंद्रीय
मंत्रीपद सोडलं पाहिजे.
एक मिनिट, याला भारतीय संविधानानुसार याला मंत्री CM पद भेटलेलं आहे. कोणाच्या नुसार भेटलं? ओनली वन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार. हा भाडकाऊ परभणीला मॅटर झाले, तो म्हणतो तो नराधम आहे, सायको आहे. अरे भाडकाऊ तर तुझाच माणूस आहे, तूच त्याला तिथं पाठवलेला आहे आणि तू त्याचं वक्तव्य वापरतोय की त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करा. आमचे भीम सैनिक जेलमध्ये टाकले, जो गुन्हेगार आरोपी होता त्याला दवाखान्यात पाठवले, त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केले आणि आमचा सूर्यवंशी भाऊ त्याला मारून मारून बेदम मारण करून त्याचा PCR काढून त्याला मारून टाकले. अरे कुठपर्यंत अत्याचार करणार? हा भीम सैनिक जागा झालेला आहे. तुम्हाला जागा करण्याचं काम हा पट्ट्या हे सोयगाव शहर, सोयगाव तालुका तुम्हाला आव्हान करून सांगतोय, तुम्हाला भिडायचं तर आमच्याशी भिडा, पण डॉक्टर बाबासाहेबांसोबत जोही भिडेल त्याला भर चौकामध्ये पेट्रोल डिझेल टाकून जाळल्या जाईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
अंकुश मधुकर पगारे संदर्भे आम्ही काल तहसीलदार मॅडम यांना काल आवक जावकला निवेदन दिलेलं आहे. अमित शाह यांच्या आंबेडकर आंबेडकर या वक्तव्याबद्दल जो जो त्यांनी शब्द वापरला या संदर्भी आम्ही पोलीस स्टेशनला पत्र कळवलं, तहसीलला कळवले, पण या ठिकाणी तहसीलदार मॅडम हप्त्यामधून एक दिवससुद्धा राहत नाही. आले त्यांच्या मागच्या कॅबिनला ते जाऊन बसतात आणि बाहेरगावचे लोक ते बाहेर बसतात. एकाही गोरगरीब जनतेचे सोयगाव तालुक्यातील 86 केडे असतील त्यापैकी काही लागू झालेले आहे कन्नडमध्ये, पण ते तिकडे वगळले गेले नाही, त्यांना सुद्धा सोयगाव तालुका लागू आहे. आणि त्या संदर्भी गोरगरीब जनता बाहेरगावून आलेली उपाशी तपाशी माझे मायबाप या ठिकाणी बाहेर बसलेली आहे आणि मॅडम कुठं तर राज्यपालच्या मिटिंगला आहे. अरे हा गृहमंत्री बाहेरगाऊ डॉक्टर बाबासाहेबांच्या नावावर मंत्री झाला, संविधानाच्या नावावर मंत्री झाला, तरी हा बाळगाव म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. देवी देवताचे नाव घेतले असते तो स्वर्गात जागा भेटली असती. अरे आरामखोर बाळगाव, तू भारतीय संविधानाच्या नुसार आज तुला खुर्ची भेटली आहे, त्याच संविधानाच्या खुर्चीवर तू आज जे वक्तव्य बोलला तर आमच्या या भीम सैनिकांतर्फे तुला जाहीर आवाहन करतोय, तहसीलदार मॅडम यांच्या समोर आव्हान करतो, कार्यालयासमोर, बाळगाव अमित शाह तुला जी खुर्ची सोडायला लावणार अशी या सोयगाव तालुक्याच्या वतीने व सोयगाव शहराच्या वतीने तुला जाहीर आवाहन करतोय. तसेच एकनाथ शिंदे ज्या काळामध्ये मुख्यमंत्री होता त्या कार्यकाळामध्ये बलात्कार झालेत. माझ्या चिमुकली बालुकलीवरती आई बहिणीवरती बलात्कार झालेत. फडणवीस झाला चालू रुटीनमध्ये.
प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.